तर सतत थकवा येतोय, चक्कर येते, कदाचित तुमचं hemoglobin कमी असेल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी युट्यूब चॅनल आरोग्य मित्रामध्ये आणि आपण ऐकत आहात विश्वास आरोग्यविषयी गप्पा फार्मसी सोबत. तर hemoglobin म्हणजे रक्तातला एक असा घटक जो ऑक्सिजन पूर्ण शरीरात पोहोचवतो. याचं मूल्यमापन असं की पुरुषांमध्ये 13 ते 17 ग्रॅम पर डेसिलिटर असावं आणि महिलांमध्ये 12 ते 15 हे HB normal असतं. HB कमी होण्याचं मुख्य कारण म्हणजे लोहाची कमतरता, म्हणजे आयर्न डिफिशियन्सी म्हणू शकतो आपण. तर ही डिफिशियन्सी रिकव्हर करण्यासाठी आपण काय करू शकतो? पाणी जास्त पिणं, त्यासोबत आहारामध्ये पालक, मेथी, शेवगा, भाजलेले चणे, शेंगदाणे, गूळ, त्यामध्ये फळामध्ये डाळिंब, खजूर, मनुका आलं, व्हिटॅमिन सी युक्त लिंबू, आवळा हे आयर्नचं शोषण हे वाढवतात. त्याचबरोबर दूध आणि खजूर आणि जेवणानंतर लगेच कॉफी किंवा चहा पिणं हे टाळलं पाहिजे. त्याचबरोबर गर्भधारणेत hemoglobin खूप महत्वाचं असतं. तेच बाळाला हवा आणि पोषण देतं. गर्भवती महिलांमध्ये 11 पेक्षा जास्त HB असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आहारामध्ये पालक, मेथी, शेवगा, त्याचबरोबर डाळिंब, खजूर, दूध नक्की खा आणि लिंबू किंवा आवळा सोबत घ्या आणि डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या नियमित घ्या. त्यामुळं आई आणि बाळ हे दोघंही सुरक्षित राहतात. तर महिलांमध्ये मासिक पाळीमध्ये रक्त जास्त जातं, त्यामुळे hemoglobin हे कमी होतं. hemoglobin म्हणजे आपल्या शरीराची ताकद असं जर आपण जसं म्हणलं तर महिलांमध्ये 12 ते 15 हे नॉर्मल आहे आणि प्रेग्नंट महिलांमध्ये 11च्या अभाव असावं. आणि ह्या मासिक पाळीमध्ये जर रक्त जास्त जात असेल किंवा कमजोरी वाटत असेल तर लाजू नका, डॉक्टरांना दाखवा. वेळेत इलाज केला तर आरोग्य नक्की सुधारतं. तर लक्षात ठेवा, वेळेत तपासणी करणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या डॉक्टरांचा योग्य सल्ला घेतला तर आरोग्य नक्की सुधारतं.
तर आरोग्यविषयक योग्य आणि खरी माहिती प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणे हाच आमचा उद्देश आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या गावातील आणि आपल्या घरातील प्रत्येकाचं आरोग्य जपण्यासाठी AROGYA MITRA pharmacist या मराठी युट्यूब चॅनलशी जोडून राहा, जेणेकरून इथं आपण नेहमी विश्वास आरोग्यविषयी गप्पा आपण करत राहतो, नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात. तर पुन्हा भेटू एक नवीन विषयासोबत. तोपर्यंत सुरक्षित राहा, स्वस्थ राहा. राम राम. धन्यवाद.